तब्बल 17 वर्षानंतर वर्ल्ड कप भारतीय संघाने जिंकलेला आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी जे आहे ते सगळे इथे पब्लिक आपल्याला बघायला मिळतोय. जो क्रेज या ठिकाणी बघायला मिळतोय. काय सांगाल, कारण आज या ठिकाणी सगळ्यांसाठी महत्वाचा दिवस आहे, आनंद आहे चेहऱ्यावर तर प्रत्येकाच्या दिसतोय.
पूर्ण दुनियासाठी सगळ्यात महत्वाचा दिवस आहे आज, कारण टीम इंडिया वानखेडे स्टेडियमवरती येणार आहे. सगळे बघा, हा तर रडत होता मगाशी, त्याच्या डोळ्यातून फक्त पाणी यायचं बाकी होतं. आता फक्त सूर्याला बघायचं आहे स्टेडियम मध्ये, बस.
सूर्याला बघायचं.
स्पेशली सूर्यदादा आणि विराट कोहली आणि मुंबईचे राजा Rohit Sharma. All team, all team.
Rohit शर्मासाठी हातात ट्रॉफी घेताना तो क्षण पाहायसाठी आम्ही 10 किलोमीटरची ट्रेन जर्नी करून इथं आलेलो आहे मुंबईमध्ये.
17 वर्षानंतर या ठिकाणी वर्ल्ड कप आपण जिंकलेलो आहे आणि आता मुंबईची टीम दाखल होते. किती उत्साह बघायला मिळतो.
ते सांगू नाही शकत, ते सांगू नाही शकत शब्दात.
तुम्ही एवढ्या दुपारी आलेला आहात, खरं तर टीम संध्याकाळी येणार आहे, तोपर्यंत इकडेच वाट बघणार.
हो, मग मेन आम्हाला स्टेडियमच्या आत जायचंय.
मॅडम, स्टेडियम मध्ये जायचे आता फक्त. सकाळपासून आलोय, आताही सकाळपासून आलोय.
तुम्हाला वाटतं एक जर आपण बघितलं मॅच मध्ये तर सूर्याने जो झेल घेतलेला होता तिकडे तिकडेच
तो वर्ल्ड कप होता मॅडम, तो वर्ल्ड कप होता, तो वर्ल्ड कप होता, तो वर्ल्ड कप होता मॅडम, तो कॅच नव्हता, तो पूर्ण वर्ल्ड कप होता आमच्या 140 कोटी लोकांसाठी.
पकडला होता सूर्यादादानी.
हा सूर्यदादाने झेल लई महत्वाची घेतलेला आहे.
ती एक झेल महत्वाची होती.
त्याने कॅच मध्ये बॉल नाही पकडला तर त्याने ट्रॉफी पकडली आहे, ट्रॉफी.
ट्रॉफी आपण जिंकलोय.
सूर्या दादांनी जर तो बॉल सुटला असता तर ते बॉल नसता सुटला, ते ट्रॉफी सुटली असती आपली.
मुंबईचा राजा, मुंबईचा राजा, मुंबईचा राजा.
आपण बघतोय की या ठिकाणी मुंबईचा राजा रोहित शर्मा अशी खरं तर या ठिकाणी जी आहे ती एक हाक देत आहेत. हे मुंबईकर आहेत आणि हेच ते मुंबईकर आहेत जे दुपारपासून अगदी संध्याकाळपर्यंत या ठिकाणी पूर्ण या इंडियाच्या संघाची जी आहे ती या ठिकाणी वाट बघणार आहेत आणि त्याच्यासाठी खरं तर या ठिकाणी हे आतापासूनच आलेले आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे, जोश आहे आणि ही घोषणा जी भारतासाठी आहे, प्रत्येक व्यक्तीसाठी आहे, प्रत्येकाच्या जिव्हाळ्याची आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तोच आनंद, तोच जोश जो आहे तो सध्या या ठिकाणी बघायला मिळतो आहे. कॅमेरा पर्सन गणेश वैदेही काणेकर, saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.